मी आपल्यासमोर एक छोटीशी कविता सादर करणार आहे. इथे मध्ये मगाशी कोणीतरी म्हणालं त्यांचा प्रियकर खूप बिझी असायचा. <laughs> बॉईज असतात ते ऑलवेज बिझी असतात, कारण त्यांच्यावर खूप जबाबदाऱ्या असतात. थोडीशी तशीच काहीशी कविता आहे. तिच्या परिकथेतला तो होता राजकुमार. तिच्या परिकथेतला तो होता राजकुमार. तिच्या गुलाबी स्वप्नांना आजही नव्हता सुमार. तिच्या गुलाबी स्वप्नांना आजही नव्हता सुमार. ती होती हळवी बाहुली, तो होता हुशार फार. ती होती हळवी बाहुली, तो होता हुशार फार. तिच्या मनी त्याच्या स्वप्नांचं वसलं होतं अख्खं गाव. तिच्या मनी त्याच्या स्वप्नांचं वसलं होतं अख्खं गाव. साकारावी चार दोन तरी दिसत नव्हता जराही वाव. भेटीसाठी आतुर ती जरी, तो 12 महिने कामात व्यस्त. भेटीसाठी आतुर ती जरी, तो 12 महिने कामात व्यस्त. तिच्या मनी रोजचाच सवाल, मी आहे का खरंच एवढी स्वस्त? शोना पिल्लू गोड गोड हाकांवर सॉरी ना ग चा ओतायचा पाक. शोना पिल्लू गोड गोड हाकांवर सॉरी ना ग चा ओतायचा पाक. गोडच गोड अदांनी रोज दाखवायचा तो प्रेमाचा धाक. आज भेटू उद्या भेटू जाऊ कधीतरी पिक्चरला. आज भेटू उद्या भेटू जाऊ कधीतरी पिक्चरला. कधीतरी जाऊ डेटवर आणि कधीतरी शॉपिंगला. वेळात वेळ काढेन म्हणाला होता, वेळ त्याला कधी मिळालाच नाही. वेळात वेळ काढेन म्हणाला होता, वेळ त्याला कधी मिळालाच नाही. छोट्या छोट्या अपेक्षांचा तिच्या अर्थ त्याला कधी कळलाच नाही. हे करू ते करू म्हणता म्हणता सरले महिने. हे करू ते करू म्हणता म्हणता सरले महिने. महिन्यांमागून सरले महिने अन सरली वर्षे. ती कायम म्हणायची प्रेमाला अपूर्णच राहणं आहे. ती कायम म्हणायची प्रेमाला अपूर्णच राहणं आहे, म्हणून जगून घ्यायचं असतं. ती म्हणायची प्रेमाला अपूर्णच राहणं आहे म्हणून जगून घ्यायचं असतं. तो म्हणायचा हिचं आपलं काहीतरीच असतं. एके दिवशी त्याच्या आईने सकाळ सकाळ बनवली लापशी. एके दिवशी त्याच्या आईने सकाळ सकाळ बनवली लापशी. बाबा म्हणे भाऊ म्हणे बातच आहे आज, बातच आहे खास आजची. बाबा म्हणे भाऊ म्हणे बातच खास आहे आजची. तो बोहल्यावर चढण्याचा दिवस जवळ आला होता. तो बोहल्यावर चढण्याचा दिवस जवळ आला होता. तिच्या गुलाबी स्वप्नांचा मात्र आता वणवा झाला होता. तो बोहल्यावर चढण्याचा दिवस जवळ आला होता. तिच्या गुलाबी स्वप्नांचा मात्र आता वणवा झाला होता. प्रीतीच्या त्या मोहराचा आता होणार होता अंत. प्रीतीच्या त्या मोहराचा आता होणार होता अंत. तिची तिलाच घालून समजूत आता व्हायचं होतं शांत. अशी सरते प्रीत अन सरतात ते दिवस. अशी सरते प्रीत अन सरतात ते दिवस. मागे उरते फक्त अंधारलेली काळी आवस.